जम्मू काश्मीरमधल्या पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी भ्याड हल्ला केला. त्यात आपली जन्मभराची पुंजी खर्ची करून तिथे गेलेले, आपल्या नव्या आयुष्याची सुरुवात काश्मीरच्या साक्षीने करायला गेलेले निष्पाप पर्यटक मृत पावले. अर्थात याने देशवासियांच्या मनात संताप निर्माण झाला. मृतांच्या कुटुंबियांच्या हातात त्यांच्या आप्तेष्टांचे मृतदेह सोपवले गेले. मृतांच्या कुटुंबियांच्या प्रतिक्रिया समोर यायला लागल्या तशी या हल्ल्याची दाहकता सर्वसामान्यांना आणखीनच जाणवायला लागली. मृतांच्या पत्नीने, मुलांनी, कदाचित आई वडिलांनी सुद्धा कशा प्रकारे आपल्या डोळ्यांदेखत आपल्या माणसाची विषण्ण करणारी अवस्था होताना पाहिली असेल याचा अंदाज यायला लागला. तसा आता या दहशतवादाला उत्तर द्यायला हवं, त्यासाठी युद्ध हवं असा सूर उमटायला लागला. पण याच भारत पाकिस्तान युद्ध हवं म्हणणाऱ्यांना भारतीय हवाई दलातील दिवंगत फ्लाईट लेफ्टनंट अभिजीत गाडगीळ यांच्या आई कविता गाडगीळ यांनी पत्र लिहिलंय. त्यांनी देशवासियांसाठी उद्देशून हे पत्र लिहिलंय. सध्या या पत्राची प्रचंड चर्चा होते, कारण युद्ध झालं तर काय होऊ शकतं याचा अंदाज ते आपल्या पत्रातून देत आहेत. एका हवाई दलातल्या अधिकाऱ्याची आई म्हणजे लढाया, कारवाया आणि त्याच्या बरोबरीने येणारं दुःख अनुभवलेली महिला हे सारं सांगतेय, म्हणून या पत्राला एक वेगळं महत्व आहे. अगदी पूर्ण पत्र नाही, पण त्यातला युद्धासंदर्भातला महत्वाचा भाग या व्हिडिओतून जाणून घेऊया. नमस्कार, मी हरिता पुराणिक, तुम्ही पाहताय Lokmat. माझ्या प्रिय भारतीय बंधू भगिनींना असं त्या पत्राच्या सुरुवातीला लिहितात. माझा सप्रेम नमस्कार. त्यानंतर थेट युद्धाबद्दल काय म्हणतात ते जाणून घेऊया. परवा पहलगाममध्ये जे झालं त्यानंतर देशात उफाळून आलेला संताप मला दिसतोय, मला तो कळतो सुद्धा आहे. पण म्हणूनच मला तुम्हाला कळकळीची विनंती करायची आहे. आपल्या तरुण तडफदार मुलांना वृथा अभिमान आणि सुडाच्या तोंडी देण्यापूर्वी थांबा आणि सारासार विचार करा. मोठमोठ्या व्यासपीठांवर, न्यूज चॅनलच्या चर्चांमध्ये किंवा अगदी सोशल मीडियावरच्या चर्चेत युद्ध हाच उपाय म्हणून कंठशोष करणाऱ्यांना युद्धाची किंमत मोजायची नाहीये, नसते. वेळ आलीच तर तुमची आमची मुलं, विद्यार्थी, शेजारी, प्रियजन, पर्यायाने तुम्ही आम्ही त्या युद्धाची किंमत मोजतो. आणि किंमत म्हणजे फक्त तिरंग्यात लपेटून आलेले आपल्या माणसांचे मृतदेह नव्हे. युद्धात झालेली सर्व प्रकारची हानी भरून यायला कितीतरी वर्ष जावी लागतात, कितीतरी पिढ्या मातीमोल होतात, तरी युद्धाच्या जखमा भरत नाहीत आणि भविष्य म्हणजे फक्त अंधकार असतो. अण्वस्त्र सज्ज शेजाऱ्यांमधल्या युद्धाचा अर्थ, त्याची भीषणता, गांभीर्य आपल्यापैकी किती लोकांना कळतं मला माहित नाही. pakistan अत्यंत अस्थिर आणि आततायी देश आहे. नो फर्स्ट यूज हे धोरण त्या देशाला मान्य नाही. अण्वस्त्राचा वापर झाला तर अवघ्या काही तासांमध्ये सुमारे 1 कोटी भारतीय आणि पाकिस्तानी नागरिक सुद्धा मरतील. आपल्या जमिनी आणि नद्या तहयात विषारी होतील. 3.5 कोटी लोक आयुष्यभर मरण आलं असतं तर बरं अशा वेदना घेऊन जगतील आणि त्या वेदनांवर कुठलीही औषधं कधीही पुरी पडणार नाहीत. तुम्हाला माहिती आहे, 80 कोटी भारतीय रेशनच्या धान्यावर जगतात.
तरुणांमध्ये बेरोजगारीचं प्रमाण प्रचंड आहे. भारतीय सैन्य दलाच्या धाडसाबद्दल दुमत नाही, पण आपल्याकडे 1 लाख सैनिक आणि 12,000 अधिकाऱ्यांच्या जागा रिक्त आहेत. आपल्या हवाई दलाला 42 स्क्वॉडची गरज आहे, पण आपल्याकडे आहेत कशाबशा 31. त्यातली ही बहुतेक विमानं आता खूप जुनी आहेत. नौदलाकडे 15 पेक्षा कमी पाणबुड्या काम करण्याच्या अवस्थेत आहेत आणि चीनकडे मात्र सुमारे 70 पाणबुड्यांचा ताफा आहे. उद्या खरंच युद्ध सुरू झालं तर आपण कसे बसे 2 आठवडे लढू शकू याची कल्पना आहे आपल्याला? सैनिकांचे बूट, जॅकेट्स, रेडिओ, रायफल्स, टेस्ट औषधं आणि माफ करा मला हा शब्द लिहिणंही जड जात आहे, पण अगदी शवपेट्यांसाठी सुद्धा आपण इतरांवर अवलंबून आहोत हे आपल्यापैकी किती लोकांना माहिती आहे? आणि आपण युद्धाचं मनोरथ रचत असताना तिकडे चीन मात्र अरुणाचल प्रदेश, लडाख, सिक्कीम आणि आपल्या हातून निसटू शकेल असं सगळं सगळं गिळंकृत करायला बसलाय. हे दिसतंय का कोणाला? अमेरिका आपल्याला सहानुभूती देईल, भाषण देईल, महागडा शस्त्रसाठा देईल, पण त्यांची मुलं बाळं आपल्याला देणार नाहीत हे लक्षात असू द्या. आपल्यावर झालेल्या अन्यायाला पोटात घ्या असं मी अजिबात म्हणत नाहीये. पहलगामचा बदला घ्यायलाच हवाय. या सगळ्याला जबाबदार असलेल्यांना सुळावर चढवून आपल्याला न्याय मिळालाच हवाय. आपल्या इंटेलिजन्सचा दर्जा सुधारायला हवा, संरक्षण अधिक काटेकोर हवं, अपयश समोर यायला हवं आणि त्यासाठी दुरुस्तीही व्हायला हवी. वरपासून खालपर्यंत जे जे दोषी आहेत त्यांची गच्छंती व्हायलाच हवी. पण सुडाच्या वारूवर उधळताना आपल्यातलं शहाणपण हरवता नये, त्यातून आपला प्रवास विनाशाकडे होता नये. ते होऊ नये म्हणून या देशावर जीवापाड प्रेम करणारी एक नागरिक म्हणून मी तुम्हा सगळ्यांना हे कळकळीचं आवाहन करते. पंतप्रधान नरेंद्र मोदी, देशाच्या संरक्षणार्थ मी माझा मुलगा दिलाय आणि तो मला परत मिळाला नाही. एक वीरमाता म्हणून माझं तुम्हाला आव्हान आहे. भारताला आता नेमक्या कशा नेतृत्वाची गरज आहे ते ओळखून तुम्ही वागावं अशी माझी अपेक्षा आहे. क्रोधाचे ढग गढत होतात तेव्हा आरडाओरडा करणं म्हणजे ताकद नव्हे, तर स्थिर राहणं ही ताकद आहे हे तुम्ही सगळ्यांना दाखवून द्यावं असं मला वाटतं. मृतांना न्याय मिळवून द्यायचा आहे, पण त्यासाठी हयात असलेल्यांच्या भविष्याशी खेळायचं नाही हे तुम्ही जमवायला हवं. स्टेट्समनशिपचा अर्थ तुम्ही इतरांना दाखवून देण्याची गरज आहे. या परिस्थितीत तुम्ही क्रोधाने नाही तर सहानुभूतीने नेतृत्व कराल अशी अपेक्षा आहे. आपल्याकडे असलेल्या सैन्य दलांमधल्या माणसांची मोजदाद करताना मी फक्त एक माणसांची संख्या नाही तर तेवढ्या कुटुंबांची, स्वप्नांची आणि त्यांच्या प्रत्येकाच्या स्वतःच्या जगाची संख्या आहे हे विसरू नका. या देशाचे प्रमुख म्हणून तुम्ही हे सगळं कसं जमवणार याकडे जगाच्या नजरा लागल्यात आणि मुख्य म्हणजे आपल्या देशातली मुलंही मोठ्या अपेक्षेने तुमच्याकडे पाहतायत हे लक्षात असू द्या.
खरा नेता कसा असतो, कसा असायला हवा हे त्यांना दाखवून द्या प्लीज. आणि आता पुन्हा जरा भारतीयांकडे वळते. बंधू भगिनींनो, तुम्ही म्हणताय तसं काश्मीरमध्ये दहशतवाद्यांना काही मुठभर स्थानिक काश्मीरींकडून मदत मिळते, आसरा दिला जातो, हे खरंय. पण काश्मीरकडे पाठ फिरवणं हा त्यावरचा उपाय नाही. उलट हीच वेळ आहे त्या मुठभर काश्मीरींकडे दुर्लक्ष करून मोठ्या संख्येने शांतता हवी असलेल्या काश्मीरींसाठी आपला हात पुढे करण्याची. दहशतवाद हा तिरस्काराला खतपाणी घालतो. इतरांपासून तुटलेले, दुरावलेले, एकटे पडलेले किंवा पाडलेले यांना गाठून त्यांचं कान भरणं, त्यांना आपल्या बाजूला वळवणं दहशतवादाला सहज जमतं. काश्मीरच्या ट्रिप्स कॅन्सल करून, तिथल्या व्यवसायांवर बहिष्कार घालून किंवा तिथल्या लोकांकडे पाठ फिरवून तुम्ही दहशतवाद्यांना अद्दल घडवत नसता तर त्यांना बळ देत असता, हे लक्षात असू दे. एरवी ज्या तरुण मुलांनी शेती केली असती, लहान मोठा नोकरी धंदा केला असता, ते तरुण आपण काश्मीरकडे पाठ फिरवल्यामुळे हाताला काम नसलेले, अस्वस्थ, रिकामे बसणार आहेत. त्यामुळे त्यांची माथी भडकवून त्यांना आपल्याकडे खेचून घेणं दहशतवाद्यांना सोपं जाणार आहे. काश्मीरबद्दल खरंच तुमच्या मनात प्रेम असेल, तो भारताचा अविभाज्य भाग आहे असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्हाला काश्मीरी लोकांना परकं करून चालणार नाही. तुम्हाला काश्मीरची जमीन हवी, निसर्ग हवा, पण तिथली माणसं नकोत असं कसं जमेल? अर्थात काश्मीरी पंडितांना खोऱ्यात परत आणायला हवं, त्यांना न्याय मिळायला हवा, भूतकाळातल्या चुका सुधारायला हव्यात, लोकसंख्येचा समतोल साधायला हवा. पण हे सगळं स्थानिक लोकांना विश्वासात घेऊन त्यांच्या साथीने व्हायला हवं, त्यांना डावलून नाही. कारण सर्वसामान्य काश्मीरी लोक तुमच्या बरोबर असतील तर दहशतवादी काहीच करू शकणार नाहीत. कुठेही जरा खुट्ट झालं तरी स्थानिक काश्मीरींना त्याची जाणीव सगळ्यात आधी होते, हा इतिहास आहे. 1947ला घुसखोरी झाली तेव्हा नंतर कारगिल घडलं तेव्हा मेंढपाळ, गुज्जर, बकरवाल्यांनीच त्याबद्दल सैन्य दलांना पहिली माहिती देत सावध केलं होतं, याची तुम्हाला कल्पना आहे का? अगदी परवा पहलगाम झालं तेव्हाही पर्यटकांना मृत्यूच्या दाढेत न जाऊ देणारे, त्यांना खाऊ पिऊ घालणारे आणि त्यांच्या रक्षणासाठी जीव देणारे तेच स्थानिक काश्मीरी होते, हे आपण विसरून चालणार नाही. आपण त्यांच्यावर विश्वास ठेवायला हवा, त्यांचा आदर करायला हवा. आपल्याला जर खरंच दहशतवादाचा बिमोड करायचा असेल, पाकिस्तानला अद्दल घडवायची असेल, संपूर्ण काश्मीर आपलं असावं, ते आपल्याला परत मिळावं असं वाटत असेल तर माझ्याकडे एक योजना आहे. त्या योजनेत बळाचा वापर करण्याची गरज नाही. त्या पुढे म्हणतात की काश्मीरला जा, तिथल्या लोकांमध्ये मिसळा, त्यांची हॉटेल्स, बागा, बाजार हे तुमच्या अस्तित्वानं भारून टाका, त्यांची सफरचंद, त्यांचे जर्दाळू, केशर, गालीचे, शाली विकत घ्या, तिथे व्यवसाय सुरू करा, दुकानं उघडा, तिथे रेल्वे स्टेशन, विमानतळ येऊ द्यात, धरणं, पुलं उभे राहू द्यात. त्यासाठी तुमची मनं आणि तुमच्या खिशातले पैसे हे माध्यम होऊ द्या.
अशी योजना त्या सांगतात. शेवटी त्या असं म्हणतात की लक्षात ठेवा, युद्ध सुरू करणं सोपं आहे, पण ते संपवणं अशक्य असतं. तिरस्काराची आग शत्रूला भस्मसात करेलच, पण ती लावणाऱ्याला तरी ती कुठे मोकळं सोडणार आहे? फक्त सैन्य दल ही भारताचं एकमेव बलस्थान नाहीत. न संपवणारी स्वप्न, दुर्दम्य आशावाद आणि प्रेम या आपल्या सर्वात जमेच्या बाजू आहेत. त्यांचा विसर पडू देऊ नका. निवडण्याची वेळ येईल तेव्हा प्रेम निवडा, धैर्य निवडा, बुद्धिमत्ता निवडा, भारत मातेला निवडा. माझ्या बोलण्याचा विचार करा. दुःखात असले तरी आशा न सोडलेली आणि प्रार्थनेवर विश्वास ठेवणारी अभिजितची आई आणि अनेक मिग-21 पायलटची मा. मूळ इंग्रजी भाषेत असलेलं हे पत्र भक्ती बिसुरे यांनी ट्रान्सलेट केलंय आणि ते सगळ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलाय. सध्या या पत्राची प्रचंड चर्चा होतीये आणि त्या निमित्ताने युद्ध खरंच हवं की नको, आणि हवं असेल तर काय होऊ शकतं, आणि जर का नको असेल तर काय करावं लागू शकतं याची चर्चा होऊ लागले. तुमचं यावर म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत Lokmat सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat. धन्यवाद.